कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या विचार असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, अशी गुपित माहिती देणारा, सत्यावर माहिती देणारा, अभ्यास करून, रिसर्च करून, वाडवडीलधाऱ्या माणसांकडून, पुजाऱ्यांकडून, गुरुवर्यांकडून ही माहिती येत असते आणि ती माहिती सांगण्याचं कार्य आम्ही तुम्हाला करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिले ना पाहिजे. सर्वप्रथम देवादिकांविषयी त्यांची बेसिक माहिती तुम्हाला माहिती पाहिजे. जे गुपित माहिती आहे ती गुपित माहिती देण्याचं आम्ही तुम्हाला कार्य करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ हा संपूर्णपणे बघा. देव असो, देवांचे शिपाई असो, देवांचे राखणदार असो, त्यांची देखील ही माहिती दिलेली आहे मित्रांनो. तशीच माहिती मित्रांनो सत्यावर माहिती पोचावी, तुमच्या कानामध्ये पडावी आणि तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहू नये म्हणून आम्ही झुंजत असतो आणि माहिती तुम्हाला सांगण्याचं काम करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, देवाजवळ दिवा का लावला जातो, कधी लावावा, याचे वैज्ञानिक आणि शास्त्र व कारण काय आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. टायटल जर तुम्ही पाहिलंच असेल मित्रांनो. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. देवाजवळ का दिवा लावला जातो, त्याचे वैज्ञानिक कारण काय आहे. दिवसाला एकूण 8 प्रहार असतात. यात दिवसाला 4 व रात्रीचे 4 प्रहार असतात. यात दिवा लावण्याची वेळ महत्त्वपूर्ण, मुख्यतः त्या 2 असतात, सायंकाळी आणि कातळवेळी. पण या दोघांमध्ये फरक काय असतो, तो कसा असतो, हे मी तुम्हाला सांगणार आहे. दिवसाचा चौथा प्रहार हा सकाळ असतो, तो 4 ते 7 वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. स्वस्तीची वेळ आणि सूर्य पूर्ण जास्त झाल्यावर सायंकाळी व प्रदोष चालू होण्यासाठी मधली वेळ हीच कातर वेळ असते. ती सध्या 1:45 किंवा 7:30 आहे आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली गेली आहे. म्हणून आपले पूर्वज म्हणायचे, सायंकाळी 7च्या आत घरात ये, बरोबरच ना. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यानंतर 48 मिनिटाच्या 2 घटिकांच्या काळात संध्याकाल असे म्हणतात. संध्याकाळ हा वाईट शक्तींचा आगमनाचा काळ. दिवे का लावावे? दिवे लावणे म्हणजे अग्नीस वाहन करणे. सूर्य मंगळानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीस, असे जीव वातावरणात लगेच पसरतात.
शरीरात प्रवेश करू शकतात व आरोग्य बिघडू शकतात. वातावरणात क्षम जीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाचीही कमतरता भरून निघते. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामागील कारण बऱ्याचदा वाईट शक्तींचा त्रास व तिन्ही सजांच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात होते. अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सजांच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना निमंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करून घेतात. म्हणून तिन्ही जणांच्या वेळेस मोठ्या प्रमाणावर अपघात, हत्या, खून होतात किंवा बलात्काराची कृत्य घडून येतात. या काळाला कातरवेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे म्हणतात. तिन्ही सजांची वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन, बुद्धी यावर आक्रमण करायची शक्यता अधिक असते. वायुमंडलात कार्यात असणारे वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय, भीती निर्माण करतात. तिन्ही संजनाच्या वेळी दिवा लावून शुभ करोडपती व सध्या प्रार्थना म्हटल्यामुळे देहाभोवती व घराभोवती रक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तीपासून रक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीची संपन्न 12 तास सूर्योदयापर्यंत क्षमा कार्यरत करतात व मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना दिवशी अनुसाधन साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षरवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. असे म्हणतात की दिवा लावल्यामुळे कुळदेवता, ग्रामदेवता या राखणदारासोबत फेरफटका मारत व त्याच्या घरात दिवाबत्ती लावतो जाते तेथे वास करतात व घरातील व्यक्तींना व घरात वाईट स्तंभांपासून रक्षण करतात. तसेच कातळवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून येथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून जर घुबड पक्षी हा कातळवेळीच बाहेर पडतो. कातळवेळी घुबड दिसता की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला वृक्ष रूपाने आवरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकांशी गप्पा मारतात, म्हणून कातळवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी दिवा लावताना या मंत्राचा जप करा, कल्याण होईल मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावा. दिवा लावल्यावर घरातील सुवर्णसी दिवा लावा की घराचे मुख्य दार उघडून हातात हळद कुंकू थांबावे व घर कुलदेवता, ग्रामदेवता लक्ष्मीला घरात आणण्यासाठी निमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू वाहावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव अन्न दिवा यांना नमस्कार करावा. हल्लीकडेच कामात व्यस्त, संध्याकाळी नंतर सगळे घरी येतात, मग दिवा करण्याची वेळ चुकते. अशा वेळी आपल्यावर हातपाय धुवून दिवा नक्कीच करावा, कारण जसं आई वडील मुलांची वाट पाहतात की मुलं कधी घरी येतील तेच वाट आपली कुलदेवता देखील बघत असते. कारण घरातील बाहेर पडल्यावर घरात घरी येण्यापूर्वी आपली जबाबदारी ती घेत असते, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोक म्हणतात दिवा का लावता, तेल का देवाला वाहता, किंवा देवाला तेल व्हायचं असेल, दिव्यात तेल घालायचं असेल, एखाद्या गरीबाला द्या, एखाद्याला गरज आहे त्याला द्या. बघा, पहिल्यासारखा गोर गरीब बी पहिल्यासारखा राहिलेला नाही मित्रा. ज्याला खरा गरज आहे पैशाची मित्रांनो, ते कुठंतरी आजकाल कुठं तुम्हाला दिसणारच नाही. पण प्रत्येकाला काय ना काय एक साधन दिलेलं, प्रत्येकांचे भोग आहेत, प्रत्येकाला भोग भोगावे लागतात. आज मला सांगा, जर गरीब गरीबच आहे, गरीबाला पण हातपाय दिले, त्याने बी काम करून दिवा लावायला पाहिजे. मग प्रत्येक गोष्टीला तुम्हाला जर आयती भेटत असेल तर त्या गरीबाला कधीही काम करण्याची गरजच पडत नाही. हां, ज्याला पाय नसतील, ज्याला हात नसतील, ज्याला नेत्र नसतील, ते देखील गाणे म्हणत म्हणत किंवा काय ना काय कुठं ना कुठं उद्योग करत आहे मित्रांनो. बघा, प्रत्येकाची श्रद्धा देवावर असेल तर देव दिसतो. जर देव दगडात पण आहे, म्हणजे म्हणतात बघा, कणकण में हे प्रभू, कणाकणामध्ये देवा ओळखणारा फक्त मनुष्य पाहिजे. मनुष्य काय म्हणतो, हार कशाला व्हायला पाहिजे, फुलं कशाला व्हायला पाहिजे, लाखानं कोट्यानं देवाकडे मागतोय आणि नैवेद्य मात्र थोडा ठेवतोय. म्हणजे का तुम्हाला देव पावणार आहे का? नाही. नैवेद्य हा देव पावत नव्हतो, पण लक्षात ठेवा, नैवेद्य हा देव खात नसतो, पण एक मनामध्ये इच्छा असते मित्रांनो, ते इच्छा आपण तिथं देत असतो आणि मित्रांनो आपलं समर्पित देवाला करत असतो आणि ते नैवेद्य ठेवत असतो. काय काय लोक म्हणतात मग नैवेद्य ठेवल्यावर देव खातो का, हे खातो का, ते खातो का? बघा, मनुष्य हे दोन तोंडी मांडूळ असतो. मनुष्याला जे दिसतं ते मनुष्य मानतो. बघा, हवा तुम्हाला शिवून जाते, हवेची कधी तुम्ही पूजा केली का? सूर्य बघा, सूर्य मावळतो, सूर्याची कधी तुम्ही पूजा केली का? नाही केली. मग पाण्याची, जलाची पूजा कधी केली का? नाही. पाण्याची उलटा आम्ही व्यस्त केलं, पाणी झाडाला टाका म्हणलं आम्ही पितोय स्वतः, पण झाडाला पाणी टाकत नाही. एक बूंद आम्ही पितो आणि चार बूंद आम्ही झाडाला कधी टाकत नाही. म्हणजे तुम्ही काय म्हणताय, आधी पहिला तुम्ही सिद्ध व्हा, तुम्ही हे प्रकृती, तुम्ही हे जे निसर्ग आहे ते पहिला तुम्ही आधी शिकून घ्या, नंतर एखाद्यावर आहे ना टीका करा किंवा एखाद्यावर मित्र की बोट करा. एक बोट जेव्हा तुम्ही दुसऱ्याकडे करताय, चार जणांकडे करताय, तर तिन्ही बोटं हे तुमच्याकडे असतात. हे शास्त्र आहे, हे मात्र लक्षात ठेवा. पहिला स्वतः सिद्ध झालं पाहिजे, त्याच्यानंतर मित्रांनो दुसऱ्याला ज्ञान दिलं पाहिजे. म्हणजे की बघा, एखादा रस्त्यावरचा विमल खाणारा माणूस असेल, त्या विमल खाणाऱ्या माणसाला विचारलं की बाबा तू विमल खाऊ नको, असं असं होईल, तसं तसं होईल. म्हणजे विमल खाणारा हा पण आहे आणि तो पण आहे. म्हणजे की हा ज्ञान कोणाला देतोय? स्वतःच विमल खातोय आणि दुसऱ्याला ज्ञान देतोय. हे असे काही बुवा बाबा देखील आहेत, काय असे साधू संत म्हणतात स्वतःला, ते देखील बघायला भेटतील. काय काय लोक तर देवांचं जोपर्यंत मित्रांनो नावं घेत नाहीत किंवा अंगात येणं ढोंगपणा म्हणत नाहीत किंवा अंधश्रद्धा म्हणत नाहीत, तोपर्यंत त्यांचं चॅनल चालतच नाही किंवा त्यांच्या व्हिडिओवर यूज कधी येतच नाही. म्हणजे देवांना नावं ठेवायची, साधू संतांना नावं ठेवायची, त्याच्यानंतर मग त्यांच्या व्हिडिओवर व्ह्यूज येणार. सांगायचा उद्देश आहे की फेमस होण्यासाठी स्वतःच्या आई बहिणी देखील नाचवत आहेत काय काय लोक. म्हणायचा मला अधिकार नाही, म्हणायचा मला काही अधिकार नाही, पण सांगायचा उद्देश आहे एवढी आपली संस्कृती आपण विसरत चाललेलो आहे. जिथं मित्रांनो लावणी चालत होते तर लावणीचा चोथा करून टाकला. जिथं संस्कृती जपायची वेळ आली तिथं कधी आम्ही संस्कृती जपलीच नाही. जसं की म्हणा खानपान व्यवस्थित करा, ह्या टायमाला झोपा, त्या टायमाला झोपा, आत्ता जेवा तसं जेवा, पण आम्ही पैशाच्या पोटी काय केलं आणि काय करून बसलो हे कळलं नाही.
सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो, निसर्गाला ओळखा. निसर्गाने आपल्याला काय भेट दिले, निसर्गाला आपण काय भेट देत आहे हे कधी पण बघा. दिवा लावावा. दिवा लावण्याने अनेक काय काय असे ऊर्जा असतात मित्रांनो, ते निर्माण होतात. जसे की दिवा जर तुमच्या घरामध्ये असेल तर पुराणामध्ये सांगितलेलं आहे तिथं मित्रांनो लक्ष्मीचा वास असतो म्हणजे असतो, तिथं नारायणाचा वास असतो म्हणजे असतो. जिथं सदैव दिवा जळत असतो ज्या घरामध्ये, कधीही बुजत नाही, सदैव जळत असतो, सदैव जळत असतो, त्याच्यामध्ये मित्रांनो त्याला कधीही पैशा पाण्याची कधीही त्याची बरबादी होत नाही. पण काय काय लोक म्हणतात दिवा माझ्या उंदरानं पाडला, माझं घर जळलं, माझं ते घर जळलं. बघा, प्रत्येकाचे कर्म आडवेत. त्या उंदराला माहीत आहे का की मी इकडनं जाणार आहे, माझ्याच रस्त्याला ह्यानं दिवा लावलेला आहे, मग त्याचा दिवा पडणार. त्याच्या रस्त्यावर जर तुम्ही काय करत असाल ते दिवा तुमच्या अंगावर पडणार. देवाला दोष देऊ नका, दोष तुमच्या कर्मांना द्या. देवाकडे कधी मागण्यासाठी जाऊ नका मित्रांनो, देवाला काहीतरी देण्यासाठी जावं, मग तुम्हाला देव दिसतो. जसं की आईला सगळं माहीत असतं की लेकराला काय द्यायचं आहे, तर आधी माया आधी शक्तीला माहीत आहे की तुम्हाला काय द्यायचं आहे. लोक म्हणतात ओटी का बरं तुम्ही देवाला अर्पण करता, तसंच मी म्हणतो तुम्ही आमची एक ते श्रद्धा आहे, तुम्हाला विचारायचा अधिकार नाही. जर मी काय अर्धे समाजाने तुम्हाला 2-3 प्रश्न विचारले, अंबाबाईविषयी माहिती सांगा, तर तुम्हाला सांगता येईल का? नाही. अर्धवट माहिती घेण्यापेक्षा कधीही फुल माहिती घेतलेली कधीही चांगली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर कुणालाही मला काय विचारायचं असेल किंवा देवाला कौल लावून देवाला प्रसाद लावून बघायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय आटे दिलेलं ते आटे वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. काही कालावधी मित्रांनो काही जणांचे मी फोन उचलले नव्हते, काय जणांचे फोन उचलले नाही. त्याचं कारण मित्रांनो देवीची जत्रा होती, काय काय कार्यक्रम होते, देवीचा शबीना होता, काय काय गोष्टी होत्या, गुरूंकडे यावं लागलं, गुरूंकडे जावं लागलं, त्याच्यामुळं धावपळीचं वातावरण झालं, त्याच्यामुळे काय काय जणांचे मी फोन उचलले नाहीत. मी त्यांचा क्षमा प्राप्ती आहे. बघा, मी तुमची क्षमा मागितली म्हणजे असं नाही की बाबा माझं काहीतरी चुकलं असेल, माझे पण काहीतरी कर्म होते मित्रांनो, मला ते कर्म निभवायचे होते, त्याच्यामध्ये माझ्याकडनं काय चुका झाल्या असतील तर मी तुमच्या क्षमा प्राप्ती आहे. जर तुम्ही आत्ता मला कॉल केला, ह्याच्या पुन्हा आपण कॉल उचलू आणि काही काही लोकांचे कौल घ्यायला आपण सुरुवात करू. पण मित्रांनो मी 251 रुपये काय घेतो, कौलचे पैसे मी काय घेतो, हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल की बुवा बाबा ढोंगी पण असेल. बघा मित्रांनो, सांगायचा उद्देश आहे का, जर तुम्ही माझे पुराणे व्हिडिओ बघितले त्या टायमाला मी माझ्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की माझ्याकडे फ्री कौल घ्या. ज्या टायमाला मी फ्री कौल घेत होतो, मी उतारे सांगत होतो, काय गोष्टी त्याला सांगत होतो, तर फुकट घेऊन मित्रांनो माझी इकडे तिकडे निंदा, इकडे तिकडे चाडे करत होते. त्याच्यानंतर काय काय लोक फोन करून वेगळंच काहीतरी बोलायचं, माझ्या बहिणीला मार, माझ्या भावाला मार, ह्याला करणे करा, जादूटोणा करा, फ्री करा, ते करा. म्हणजे मित्रांनो त्या गोष्टीची त्यांना व्हॅल्यू नव्हती. जेव्हा 251 रुपये घेतो देवाला त्याच्याच नावानं, त्यांच्याच नावानं, तुमच्याच नावानं देवाला मानपान देतोय, नंतर तुमचा मी कौल घेतोय, त्यासाठी मी 251 रुपये घेतोय. ज्याला पटत असेल त्यांनी करा मित्रांनो, ज्याला नसेल त्यांनी असे बुवा बाबा यूट्यूब चॅनलवर भरपूर ज्ञान देतात आणि तुम्ही त्यांच्यापाशी गेले की 1500-1600 रुपये तुमच्याकडनं घेतात, मी फक्त 251 रुपये घेतोय. म्हणजेच की बघा जसं तुम्हाला पटेल तसं करा मित्रांनो. शेवटी बघा, तुमचा हात आहे, तुमचं मन आहे, तुमचे डोळे आहेत, तुमचं डोकं आहे. तुम्ही जसं वापरसाल तसंच तुम्हाला तसं भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. काळूबाईच्या नावानं चांगलं, सुरूच्या धावजी पाटलाचं चांगलं, ज्या देवीची भक्ती करता, देवाची भक्ती करता, चांगलं उद्या उद्या लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद. पुढच्या नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटूया.